चांदसैली घाटात कोसळली पुन्हा दरड, स्थानिक लोकप्रतिनिधी व बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्याच्या तळोदा व अक्राणी या दोन तालुक्याला जोडणारा हा एकमेव रस्ता असून या रस्त्यावर असलेल्या चांदसैली घाटात दरड कोसळण्याची ही पहिलीच वेळ नाही. अनेक वेळा या घाटात दरड कोसळत आहे. या आठवड्यातच सलग ही दुसरी वेळ आहे. या घटनेमुळे वाहतुकीला मोठा फटका बसला असून वारंवार कोसळणाऱ्या या दरडमुळे दळणवळणाचा प्रश्न ठप्प होत आहे. तरी देखील स्थानिक लोकप्रतिनिधी व बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष का करतोय? अजून काही प्रवाशांचा जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येईल का? सतत कोसळत असलेल्या दरडवर ठोप ठोस उपाययोजना का होत नाही? का जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित करीत प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात आहे. SATPUDA NEWS VAHINI, चांदसैली.